मराठा आरक्षणसाठी मनोज जरांगे पाटील अंतरवालीतून मुंबई जात आहे. तुम्ही इथे बघू शकतात की मातडी जे गाव आहे ते तिथे मनोज जरांगे पाटीलची पदयात्रा सुरू आहे. इथे तुम्ही बघू शकतात की काही लहान लहान जे मुलगी आहे ते पण इथे सहभाग आहे. आपल्यासोबत काही मुली आहेत, त्यांच्यासोबत बोलून जाणून घ्या. मला सांगा, ते कशासाठी करतोय तुम्ही पदयात्रा?
आमचा हक्क आहे हो, आम्ही आमच्या मराठा आरक्षणाबद्दल.
मराठा आरक्षणसाठी आंदोलन करता मनोज जरांगे पाटील आणि मराठा बांधव मुंबईकडे जात आहे. तुम्ही इथे बघू शकतात की सुरक्षाच्या दृष्टीने जे महिला आहे त्यांनी आज मोर्चा सांभाळलेला आहे. तुम्ही इथे बघू शकतात की काही महिला आहे त्यांनी साखळी पण बांधलेली आहे मनोज जरांगेची सुरक्षेसाठी. इथे तुम्ही बघू शकतात की काय खूप महिला पण इथे मनोज जरांगे पाटीलची पदयात्रामध्ये आहे. इथे लहान मुली पण आहे. ते इथे दोन साखळी लाईन बनवलेली आहे, एक महिलांनी आणि एक पुरुषांनी. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेऊया. ताई, आजी, मला सांगा कुठून आले तुम्ही आणि कसं
मातुरीहून आलो आम्ही जरांगे.
ते कशासाठी साखळी करली?
हे आरक्षणासाठी आम्हा
ते साखळी पण बनवलेली आहे तुम्ही.
आम्ही साखळी बनवली आरक्षणासाठी, आमचे मनोज जरांगे पाटील.
हे आहे म्हणून काही महिला आणि त्यांचं म्हणणं आहे की ते स्थानिक महिला आहे आणि हे पण मनोज जरांगे पाटीलला समर्थन देत आहे आणि त्यांचं हे पण म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटील यांची सुरक्षेसाठी इथे साखळी केलेली आहे. अजून आपल्यासोबत काही महिला आहे. ताई, मला सांगा कुठून आले तुम्ही?
आम्ही बीडून आलो.
ते काय पाय पाय चालताय तुम्ही?
हो, पायीच चालायचं ना, पायी दिंडी असल्यामुळे पायीच चालायचं.
काय काय नियोजन केलेलं आहे तुम्ही?
आम्ही आमच्याबरोबर गाडी आहे, गाडीत आमचं खाणं पिणं सगळंच काय.
तुमच्याकडे गाडी पण आहे, पर पाय पाय कशासाठी?
पायी दिंडी असल्यामुळे आम्ही नियोजन केलेलं आहे ना, बारा वाजेपर्यंत पायी चालायचं, त्याच्यानंतर गाडीत बसायचं.
तुम्हाला काय वाटतंय की मराठाला आरक्षण भेटणार का नाही?
आम्ही प्रयत्न करणार आहे, मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे.
सरकारचं हे पण म्हणणं आहे की वेळ लागेल आणि आम्ही टिकणारा आरक्षण देणार.
अरे पण आम्ही एवढ्या दिवसापासून मागतोय ना, किती वर्ष झाले, आम्ही किती मागास आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? सरकारला माहिती आहे का? एका एका विद्यार्थ्याला एका एका मार्काहून जेव्हा विद्यार्थी जातो तेव्हा त्याची काय अवस्था होत असेल हे तुम्हाला माहिती आहे का? हा, त्याच्यासाठी आम्हाला हे आरक्षण हवंय. आम्हाला दुसरं कशासाठी नाही, आमच्या लेकरा बाळासाठी आरक्षण हवंय.
अजून आपल्यासोबत काही महिला आहेत. आजी, मला सांगा, तुमच्याकडे बॅग पण आहे, पाव पाव चालत आहे, तुम्ही कुठून आले तुम्ही?
परभणीहून. परभणी.
कशा काय तुमची भूमिका काय?
आरक्षणासाठी.
हं? ते काय मिळणार का आरक्षण? तुम्ही पायी पायी जात आहे आणि खांद्यावर बॅग पण टाकलेला आहे तुम्ही.
हो, पाय पाय. हो न, मग खायला साहित्य राहायचं आहे आम्हाला तिथं, खायचं साहित्य आहे आमचं.
काय काय गाडी नाही आहे का तुमच्याकडे?
गाडी नाही आहे, एस टीनं आले आता एस टी.
आणि अजून कोण आहे तुमच्या सोबत? एकटा आले का तुम्ही?
बाकीचे एकटीच आले. आपण आपल्या सोयीनुसार बखळ माणसं आलेत, मात्र आपण आपल्या सोयीनुसार आले तर
आणि हा बोला.
आपण आपल्या सोयीनुसार आलेत सगळे.
तर क- किती दिवसापासून तुम्ही तयारी केली होती?
तयारी महिना झालं तयारी, शेतातल्या कामाची, घरच्या कामाची. एक दिवसात थोडंच होणार आहे. आता तिथं किती दिवस लागणार आहे आम्हाला माहिती आहे.
आज दुसरा दिवस आहे.
हो, आज दुसरा दिवस, मात्र घरून यायला दिवस जास्त लागले ना आम्हाला.
हा.
घरचं आरक्षण अ, क- पाहिजे इकडं म्हणल्यावर तिकडून घरचे काम आवरून यायचंय ना.
काय करताय तुम? शेती आहे का?
शेती शेती.
तर काय शेतीच्या काय काय पीक पीक काय होता?
कापूस ज्वारी लोकांच्या शेतात करते मी काम, लोकांच्या शेतात.
हा. काय मुले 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 मुली आहे?
मुल एक मुलगा आहे, एक मुलगी आहे.
काय करते ते?
ते काम रोज मजुरीच करतात.
ते अ, तर अ, तुम्हाला आरक्षण कसं हवं आहे?
आता नातरुंड पत्रुंड शिकते ना. माझ्या मुलीला मी बारावी शिकविलं, काही लागलं नाही, काही कशात हे झालं नाही, पैसे भरू भरूच बेज बेजार झाले.
अजून आपल्यासोबत अजून आ- आजी, मला सांगा, नाव काय तुमचं आणि काय काय कुठून आले तुम्ही?
आम्ही गावात मातुरीतलेच इथं.
तर काय मनोज जरांगे पाटील तुमचे गावामध्ये आहे, काय सांगेल?
manoj jarange patil जे सात महिन्यासाठी आम मराठ्यासाठी लढतेत त्यांना आरक्षण द्या, एवढीच माझी इच्छा आहे.
कशासाठी हवं आहे आरक्षण?
लेकरांना नोकरी लागण्यासाठी, ब- जे मुलं आत्महत्या करतेत ती थांबण्यासाठी.
इथे तुम अजून इथे तुम्ही बघू शकतात की इथे काय लहान लहान मुले पण आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेऊया. काय काय हवं आहे तुला?
मला आरक्षण हवंय.
ते मनोज जरांगे पाटील तुझे पाठीमागे आहे,
हो.
तर काय वाटते?
मला त्यांच्या संग जायला हवं वाटते.
अ- अजून दुसरी साईड पण काही महिला आहे, त्यांनी पण साखळी बांधलेली आहे. ताई, मला सांगा, कुठून आले तुम्ही आणि काय?
मातूर येऊन आमचं म्हणणं आहे आम्हाला आरक्षण द्यावं. आम्ही कंबर बांधून आरक्षण मागायला चाललो होतो,
खूप दिवसापासून तुम्ही आंदोलन करत आहे, उपोषण करत आहे, ते सरकार काय तुम्हाला देत?
तरी आम्हाला त्याची त्याला आमची दया आहे ना, तरी आम्हाला तो आरक्षण द्यायना. इतक्या दिवस झाला आमचे सगळं मराठा बांधव तरफडत येतं नोकरीसाठी, शिक्षण होऊन पडले तर कामधंदे नाही तर असे फाशे घेते तर आत्महत्या करते तर तरी त्यांना क्यू दया येईना. हे त्याच्यावर लोटीत आणि ते त्याच्यावर लोटीत. आज आज उद्या उद्या करतेत, नुसते टाइम मागत येत आणि आरक्षण द्यायला तयार नाहीत. आमची ते इडाळणा करतेत. आम्हाला त्यांना भरोसा नाही राहिला म्हणून आम्ही त्यांच्या अंगावर चाललो होतो. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाहीत.
अजून इथे बघू शकतात ते गावचे पण लोक आहे. तुम हे रॅलीमध्ये आणि काही एज्युकेटेड लोक आहेत ते पण आहे, एज्युकेटेड लोक पण आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत बोलून घेऊया त्यांचं काय मत आहे. ताई, मला सांगा, किती दिवसापासून तुम्ही त्यांचे मनोज जरांगे पाटील सोबत आहे आणि तुम्हाला काय वाटतंय की सरकार देणार का आरक्षण?
हे बघा, पहिल्यापासून पहिल्या आरक्षणापासून आम्ही मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहोत आणि ही संविधानिक मागणी आहे, घटनात्मक मागणी आहे. सरकारने यावर निर्णय घ्यायला पाहिजे. चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या आहे. चोपन्न लाख नोंदीच्या आधारावरती तुम्ही कुणबी मराठा कुणबी एक असल्याचा हा कायदा पारित करायला पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण हे दिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
अ, सरकारचं मत आहे की आम्ही आरक्षण देणार, परंतु टिकणारं आरक्षण देणार, त्यासाठी काही वेळ पण लागेल.
सरकारचा आपण बघतोय की हा लढा काही आजचा नाहीये, गेल्या चाळीस वर्षापासून हा लढा आहे आणि टिकणारं आरक्षण द्यायचं असेल तर आतापर्यंत सहा महिन्यापासून हा ल-, आ, मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन चालू आहे. एवढा वेळ लागायला नाही पाहिजे. किरोडे पिटिशन, रिव्ह्यू पिटिशन मध्ये आपण किती दिवस वेळ वाढ-, काढणार आहात? आणि मागेही दोन हजार अठरा मध्ये फडणवीस सरकारने आरक्षण दिलेलं आहे आणि ते आरक्षण कोर्टामध्ये टिकलेलं नाही. आम्हाला संविधानिक घटनात्मक आरक्षण पाहिजे, ते पन्नास टक्क्याच्या आतलं आणि त्याच्या आतलं जे आरक्षण आहे ते टिकणार आहे, तेच पाहिजे आम्हाला.
अ, काही लोकांचं हे पण मत आहे की मुंबईकडे तुम्ही येत नाही, मुंबईकडे अ, येऊ नका.
बघा, कारण मराठा हे बघा, मराठा समाजाला आरक्षण जर दिलं असतं तर तो मुंबईकडे आलाच नसता.
आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणारच नाही.
आज तुम्ही मुंबईकडे येण्यासाठी आम्हाला प्रवृत्त केलेलं आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला सुद्धा मु-, मुंबईकडे येऊन मुंबईची जी दैन-, अ, दिनचर्या आहे ती व्यस्त करायची नाहीये, परंतु सरकारने लवकर निर्णय घ्यावा, कारण ही पन्नास टक्क्याच्या आतली आणि घटनात्मक आरक्षणाची बाब आहे, ही लक्षात घेऊन यांनी आम्हाला आरक्षण द्यावं.